अनेक वर्षांपासून रखडलेल्या मुंबई-गोवा महामार्गाचं काम जून अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे, अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी केली आहे. तर हायवेवरील टोलबाबत 15 दिवसात नवीन पॉलिसी येणार असल्याचंही Nitin Gadkari यांनी सांगितलंय. ते मुंबईतल्या अमर हिंद मंडळाच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेच्या कार्यक्रमात महामार्ग विकासाचा या विषयावर बोलत होते.
तुम्ही शाळा चालवणं हे आता मुंबई गोवा <laughs> आता खूप अडचणी आल्या, पण तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता 100% पूर्ण होईल, कारण बराच रेंगाळला तो. एक दिल्ली जयपूर आणि मुंबई गोवा हे आमच्या डिपार्टमेंटमधले थोडेसे ब्लॅक स्पॉट आहे, त्याच्या अडचणी खूप आहेत. कोकणामध्ये तुम्हाला मी सत्य सांगितलं तर चालणार नाही. 3 एकर शेतीचे मालक 14 आणि 15, आणि ते समोपचाराने कोणी ऐकून घ्यायलाच तयार नाही. भावाभावात भांडणं, कोर्ट केसेस, त्या जमिनीचे मोबदला देता देता पुरे वाटतात आणि म्हणून अडचणी सुटलेल्या आहेत. टोलबद्दल मी जास्त सांगणार नाही, पण तुम्हाला लवकरच 15 दिवसाच्या आत अशी पॉलिसी येईल की टोलबद्दल तुमची कुठलीही तक्रार राहणार नाही. पण मी Maharashtra च्या टोलबद्दल बोलत नाही, आता मीडियावाले पलीकडे मी NHI बद्दल, राष्ट्रीय महामार्गाबद्दल बोलतोय.
Zee 24 Taas.